SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची.
माढा पूर्व भागाचे प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी मीनलताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. उच्च शिक्षित महिला उमेदवार म्हणून मतदारांचा वाढता पाठिंबा मिळणार. जलतज्ज्ञ अनिल पाटील. माढा विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे यांच्या प्रचारार्थ अंजनगाव उमाटे येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी भाजपचे नेते जलतज्ज्ञ अनिल पाटील हे होते. यावेळी बोलताना अनिल पाटील यांनी सांगितले की तालुक्यातील आमदारांनी गेल्या 30 वर्षापासून सर्वसामान्य जनतेची मोठी फसवणूक केलेली आहे. गेल्या 30 वर्षापासून सीना माढा बोगद्यातून सीना नदीला पाणी सोडले. या एकमेव कामावरून ही नेते मंडळी मतदान घेत असून खरं तर या सीना माढा बोगद्याचे काम शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने युती सरकारच्या काळात झाले असून त्याचे श्रेय गेल्या 25 वर्षापासून बबनदादा शिंदे हे घेत आहेत. परंतु ही निवडणूक आता पाणी किंवा उसावर नसून ही निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्याची आहे. आपल्या देशात भाजप सरकार व राज्यात युतीचे सरकारने गेल्या 5 वर्षात अनेक शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार महिला यांच्यासाठी कल्याणकारी योजना शासनाने आणलेल्या आहेत. मीनलताई साठे यांच्या रूपाने महायुतीने एक उच्च शिक्षित कायदेतज्ञ असणारा उमेदवार दिलेला आहे. आपण समोरचे उमेदवार जर पाहिले तर एक उमेदवार 10वी शिक्षण असलेला आहे तर दुसरा उमेदवार त्यांच्या संस्थेत BA pass झालेला आहे. ॲडव्होकेट मीनल साठे या सहकार महर्षी गणपतराव साठे, माढा तालुक्याचे माजी आमदार धनाजीराव साठे यांचा राजकीय सामाजिक वारसा लाभलेल्या नेतृत्व असून त्यांनी माढा नगरपंचायतच्या माध्यमातून माढा शहराचा सर्वांगीण विकास केलेला आहे व माढा तालुक्यामध्ये प्रियदर्शनी महिला मंडळाच्या माध्यमातून महिलांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून महिलांचे संघटन त्यांनी केलेले आहे. तरी मतदारसंघातील मतदारांना विनंती आहे की मीनलताईंना आपल्या मतदारसंघातील लाडक्या बहिणीचे नेतृत्व करण्याची संधी द्यावी.
शांत राहा, आमचं बटन दाबा आणि मग तुम्हाला काय करायचं ते करा. म्हणजे या देशातल्या तरुण पिढींना मार्गदर्शन करण्याची, चांगल्या वळणावर लावण्याची, त्यांच्या हाताला काम देण्याची ही जबाबदारी लोकप्रतिनिधीवर असते. परंतु कधीही त्यांच्या भाषणामध्ये मला हे दिसलं नाही. केवळ आणि केवळ दंगा करणे, केवळ आणि केवळ लोकांना खोटं बोलणे अशा पद्धतीची प्रचार यंत्रणा मीनलताईंच्या विरोधात असणाऱ्या दोन्ही उमेदवारांच्याकडून सुरू आहे. दादासाहेबांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला त्याचा मी पुन्हा उल्लेख करणार नाही, परंतु भारतीय जनता पक्षाचं संपूर्णपणे पाठबळ हे मीनलताई साठेंच्या पाठीमागं आहे हे सांगण्यासाठी मी आणि आज मदनराव मुगळे या ठिकाणी उपस्थित आहे. कारण भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार, खरं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशीच नाव आहे या तीन आणि भारतीय जनता पक्ष या तीन पक्षाच्या महायुतीच्या या उमेदवार आहेत. त्याच्यामुळे या पक्षाचा कुठलाही एखादा कार्यकर्ता स्वतःच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे गेला म्हणजे पक्ष गेले असं होत नाही. आज ज्या वेळेला आमच्या पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटन सरचिटणीस यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं काय परिस्थिती आहे, त्यांना मी सांगितलं की आपल्या उमेदवाराचा प्रचार अत्यंत चांगला चालू आहे. काल 1100-1200 महिला टेंभुर्णीमध्ये आल्या होत्या. रुपालीताई चाकणकर ज्या आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. महिलांचे असणारे प्रश्न काय, युवकांच्या समोरचे काय प्रश्न आहेत आणि त्याला कोणत्या पद्धतीनं उत्तर दिलं पाहिजे, मार्ग काढला पाहिजे, अशी चर्चा झाली. शांतपणे तुमची भूमिका मांडली पाहिजे. मत लोक ठरवणार आहे, लोकांना कुणाला.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.